सर्व एकटा देवेंद्र फडणवीस करतोय, मनोज जरांगेंचा पहिल्यांदाच थेट आरोप. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे यांनी आज निर्णायक बैठक बोलावली आहे. या बैठकीत मनोज जरांगे यांनी थेट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे नाव घेऊन पहिल्यांदा थेटच आरोप केलेले आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळू नये यासाठी सर्व एकटा देवेंद्र फडणवीस प्रयत्न करतोय असं जरांगे म्हणाले. त्या लोकांनी मराठ्यां या लोकांना मराठ्यांचा दरारा संपवायचा आहे, यासाठी मुख्यमंत्री eknathshinde यांची माणसं असून अजितदादांचे देखील दोन आमदार आहेत. देवेंद्र फडणवीस हे षडयंत्र आहे. तुला माझा बळी पाहिजे असेल तर सागर बंगल्यावर येतो. अजय बारसकर देखील फडणवीस यांनी उभा केलेला आहे. मीडियावर दबाव टाकण्यात आलेले आहेत, यात काही समन्वयक सुद्धा आहेत. मला बदनाम करण्यासाठी मुंबईत प्रेस घेतील. देवेंद्र फडणवीस म्हटले तर नारायण राणे काही करू शकत नाहीत. त्याच्या डोक्यात मी ब्राह्मण त्या मराठ्यांना हरवून दाखवू असे असल्याचं जरांगे म्हणालं. मराठा समाजाला आरक्षण मिळू नये यासाठी फडणवीस प्रयत्न करत आहेत. फडणवीस यांना माझा बळी हवा असेल तर मी सागर बंगल्यावर जायला तयार आहे. माझ्या विरोधात गुन्हे दाखल करण्यासाठी माझ्या विरोधात तक्रारी शोधल्या जात आहेत. संपूर्ण राज्यात माझ्या विरोधात छेडछाड, विनयभंगाबाबत एकही तक्रार असल्यास जे सांगाल ते मी करायला तयार आहे. एखाद्या व्यक्तीच्या खाजगी आयुष्यात तुम्ही हात घालू शकत नाही असं जरांगे म्हणाले. फडणवीस, तू माझा बळी घेणार असेल तर उपोषण करून मरण्यापेक्षा तुझ्या दारात मरतो. तू गनिमावा गनिमी कावा करत असशील तर तुला आयुष्यातून उठवणार असं जरांगे म्हणाले. Bureau report, S B N Marathi, Jalna.